नमस्कार, Lakshvedhi मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. भारतात नवे नवे महामार्ग बांधले गेले पाहिजेत याच्यासाठी सगळीच सरकारं प्रयत्न करत असतात. विद्यमान केंद्रातल्या सरकारच्या कडून सुद्धा ते प्रयत्न सुरू आहेत आणि याआधी 10 वर्ष भारताचं प्रतिनिधित्व करणाऱ्या नरेंद्र मोदींच्या सरकारनं ही भूमिका कायम ठेवलेली आहे आणि म्हणूनच देशात महामार्गांच्या साठी जमीन संपादन करण्याचं धोरण बदललं, त्या बदल्यात मिळणारा मोबदला बदलला आणि इतकंच नाही तर प्राप्त स्थितीमध्ये वेगवान महामार्गांची निर्मिती सुद्धा भारतात शक्य झाली. हे सगळं एका बाजूला असताना दुसऱ्या बाजूला मात्र महामार्गांच्यासाठी भूमी संपादन हा विषय सरकारांसाठी डोकेदुखीचा विषय ठरला होता. पण बाजारभावापेक्षा जास्त मोबदला मिळायला लागल्याच्या नंतर बऱ्याच ठिकाणी जमिनी सहजगत्या मिळू लागल्या. पश्चिम महाराष्ट्रात येऊ घातलेला शक्तिपीठ महामार्ग हा मात्र आता यात वादात अडकताना दिसतोय. कोल्हापुरातल्या ज्या भागातून तो पुढे जातोय, किंबहुना मराठवाड्यातून सुद्धा तो ज्या भागातून पुढे जातोय तिथे तो सुपीक जमिनी बळकावतोय, किंबहुना सुपीक जमिनी ताब्यात घेतोय, अशा आक्षेपाच्या निमित्तानं या महामार्गाला विरोध सुरू झालाय. महामार्गाला सर्वपक्षीय विरोध आहे असं सांगितलं जात असलं तरी प्रामुख्यानं जे भाजपाचे विरोधक आहेत ते या विरोधाच्या अग्रणी दिसतायत. सर्वप्रथम राजू शेट्टी यांनी निवडणूक हरल्याच्या नंतर या विरोधाला अधिक बळकट करण्याचा प्रयत्न सुरू केलेला दिसतोय. तसं पाहायला गेलं तर राजू शेट्टी निवडणुकीच्या आधीपासूनच शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधामध्ये बोलत होते. शेतकऱ्यांच्या सुपीक जमिनी जाऊ देणार नाही हा त्यांचा मुख्य काळजीचा मुद्दा होता. कोल्हापुरात हा मार्ग जातोय, या मार्गाच्या माध्यमातून कोल्हापूर ते माहूर, माहूर ते पुढे गोव्यापर्यंतचा रस्ता वेगवान होईल आणि नागपूरपासून गोव्यापर्यंत प्रवास सुकर होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. एका बाजूला समृद्धी महामार्ग महाराष्ट्रात झाला आणि त्यामुळे मुंबई ते नागपूर हे अंतर कमी झालं. मात्र अशा मोठ्या महामार्गांमुळे ग्रामीण भागातून जाणारी वाहतूक स्वाभाविकरित्या बदलली गेली. त्याचा ग्रामीण अर्थकारणावर सुद्धा थेट परिणाम झाला. महामार्ग अशा पद्धतीनं ग्रामीण अर्थव्यवस्थेला खीळ घालतात आणि त्यामुळे ग्रामीण अर्थव्यवस्थेतलं एक महत्त्वाचं उत्पन्न हिरावून घेतात असा एका बाजूचा तर्क आहे. तर दुसऱ्या बाजूला देशाची वाढती लोकसंख्या, वेगवान दळणवळणाची गरज लक्षात घेता नवे महामार्ग गरजेचे आहेत ही दुसरी बाजू. असं असताना शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधाची खरी कारणं कुठली आणि देशाच्या पायाभूत सुविधांमध्ये होणारे बदल ज्यांना नको आहेत त्यांच्या कारणांना काही तर्क आहेत का, हे आजच्या Lakshvedhीत आपण समजून घेणार आहोत.